नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सिमॉन्स सीड्स प्रायव्हेट लिमिटेड म्हैसाणा गुजरात या कंपनीचे सीटकॉर्न लागवड झाली आहे. वान स्वीटबेबी. शेतकरी मित्र आहेत आपल्यासोबत. नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव अनिल क्षीरसागर. मी या सिमोन सीडचा स्वीटबेबी नावाची व्हरायटी लावलेली आहे. सत्तर दिवस झाले. अ, या व्हरायटीचं कणीस एकदम लांब आहे, दाणा मोठा आहे आणि अ, सोळा लाईन आहे या अ, कणसामध्ये, राऊंडमध्ये.
राऊंडमध्ये तुम्हाला अदर व्हरायटीपेक्षा कशी वाटली साहेब व्हरायटी? आपण ट्रायल घेतली होती.
दाणा चांगला आहे आणि व्हरायटी नवीन आहे आणि दाणा चांगला आहे आणि व्यापाऱ्यांना दाणा पण चांगला पाहिजे, कणीस मोठं पाहिजे.
बरोबर, फक्त यील्ड पाहिजे, यील्ड आला पाहिजे, ॲव्हरेज भेटला भरपूर झालं.
हा हा क्वालिटी चांगली आहे कणसाची, दाणा एकदम जबरदस्त आहे.
क्वालिटी वगैरे कशी वाटते तुम्हाला आता?
कणीस पण एकदम लांब आहे, शेंड्यापर्यंत दाणे भरलेली आहे.
बरोबर. अदर व्हरायटीचे दोन व्हरायटी लागवड केले, त्याच्या कम्पॅरिझनमध्ये काय वाटलं तुम्हाला?
हा, कणीस मोठं आहे त्यापेक्षा.
कणीस मोठं आहे.
हा,
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता फ्रूटची क्वालिटी, सेटिंग.
आता सत्तर दिवस झाले, अजून एक पाच सहा दिवसात अजून कणीस साईज जास्त घेईल.
बरोबर, सत्तर दिवसाचा प्लॉट झाला.
मधून मोडा झाला, मधून मोडा झाला.
मोठं दाणा चांगला मोठा आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो लागवड केली पाहिजे काय वाटतं तुम्हाला?
लागवड करायला पाहिजे, व्हरायटी चांगली आहे.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही व्हरायटी प्लॉट वगैरे बघू शकता, क्वालिटी वगैरे. सेटिंग कशी झाली साहेब? एक दोन एक दोन कशी झाली?
हो, आहे सिंगल डबल.
तर शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त लागवड करा स्वीटबेबी. धन्यवाद सर.